हे गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आज हे येणार आहेत आणि मी आता थोडीफार म्हणजे तयारी नाही, बट त्यांचं ताट वगैरे ओवाळण्यासाठी आणि साडी वगैरे नेसते. साडी यासाठी नेसते कारण की मी आज एका जागी चालले जेवायला सवासणी म्हणून. तर असं पण मी घालणारच होते, पण मला वाटलं नव्हतं ते आज येतील म्हणून. तर आज ते निघाले पंढरपूरवरून आणि दर्शन वगैरे घेतले. पंढरपूरला पोहोचलेच ते, रात्रीच पोहोचले होते आणि त्यांनी सकाळी आंघोळ वगैरे करून दर्शन वगैरे पालखीचं करून ते निघालेत. तर आपण त्यांचं थोडंफार मी ब्लॉग शूट करते आता. तर चला मी तयार होते पहिला.
खोकला.
खोकला झाला ना, आपण दवाखान्यात जाऊ हा आता. हा संध्याकाळी.
मला भूक खोकला झालाय.
बर बर, आपण डॉक्टरकडे जाऊ हा. हा आमच्या अवनी आज स्कूलला पण नाही गेली आहे ना, ताप आला म्हणून आहे ना.
टीचरला सांग खोकला आलाय.
टीचरला सांगितलं मी तुला बरं नाही वाटत म्हणून.
भोगाल.
हो घालायची का ग? तर गाईज मी साडी घालून तयार झाले आणि मला फक्त आता म्हणजे थोडंफार मेकअप म्हणजे लाईटली लिपस्टिक वगैरे लावायची आहे. आणि आता हे येणार आहेत आणि मी खूप एक्सायटेड आहे. एक्सायटेड म्हणजे मी खूप दिवस झालं वाट पाहत होते यांची की कधी यांचे वारी पूर्ण होती, कारण की आम्ही असं कधीच झालं नाही आहे की आम्ही एवढा दिवस लांब राहिलो आहे. म्हणजे शक्यतो आता 15 दिवस तरी ते नव्हतेच. आणि ह्या आधी आम्ही असं कधीच झालं नाही एवढ्या 9 वर्षामध्ये की आम्ही 15 दिवस लांब राहिलो आहे. कारण की जास्तीत जास्त 2 ते 3 दिवस हे कधी गावाला गेले तर आम्ही असं राहिलो, नाही तर माझं माहेर जवळच आहे, त्यामुळे मी माहेरी जरी गेले डिलिव्हरीच्या वेळेस त्यावेळेस पण हे यांना मी रोज बोलून घेत होते. म्हणजे तोंड तरी ॲटलिस्ट मला पाहायला मिळत, तोंड तरी मला निदान पाहायला भेटत होतं. पण आत्ता तिथं रेंज नसल्यामुळे ह्यांना रेंज प्रॉब्लेम खूप येत होते. मी जास्त बोलत पण नव्हतो कॉलवरती, थोडंफार बोलणं व्हायचं. आणि आत्ता मी खूप आनंद म्हणजे मला खूप आनंद झाला आहे की ते येतात ते. आणि मी माझ्या फिलिंग्स तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू तर नाही सांगू शकत, पण त्या माझ्या मनात आहे, ज्या मी त्यांना <laughs> म्हणजे मी बोलले होते व्हिडिओ कॉलवरती की तुम्ही लवकर या, खूपच आठवण येते, कारण की घरात खूप एकटं वाटायचं. आणि आता ते येतात ते मी खूप एक्सायटेड आहे. आणि मी थोडीफार तयारी केली त्यांच्यासाठी छोटीशी, तर पूर्ण व्हिडिओ पहा शेवट.
आवनेला भांडे आणले.
तिथं बघ ना, कशाला काय पण बोलते.
आवनेला भांडे आणले.
आत्ताच खोलल बाबा, आता आत्ताच खोलल.
कोणी आणलंय हे आवने? कोणी आणलंय?
आत्ताच खोलल.
आवनी तुला जमलं का?
कसलं झिंगल.
आला बाबा घरी जाऊन देवाला जाऊन.
निघ म्हण, माझ्या पप्पाने आणले, निघ म्हण.
ए सोनी ये. ये.
अरे तू नाही पाया पडायचं, तू कशाला पाया पडतो?
तुमच्या पाया पडा, ते बॅग ते ठेवा की खाली.
उलट आम्ही पाया पडायला पाहिजे तुझ्या.
राव, हे आता.
अगं त्याच्या खात्यावर तर द्यायचं की.
सामान घेऊ का तुमचा?
हा?
सामान घेऊ का तुमचं? द्या.
अगं हे कधी माची हे दे ना काढी धर.
ए टोपी घाल म्हणा ना त्याला. टोपी
टोपी दे ना माझ्याकडे.
भिजलं का?
टोपी दे ना.
हा देते थांब.
बॅग किती जड आहे बघ, एवढी घेऊन गेलो मी चालत तिथपर्यंत.
सर इजले का? जर लाव ना काढी थोडं लाव.
टोपी टोपी दे लागतं.
आहेर करत असते सांगा का इतक्या वेळ.
कसला आहे?
आहेर देवाला पहिल्यांदा गेलेला असते.
कर की नंतर अजून पोरं जीव झाला की मी तुला पाठ.
आज असते आलेलं. होय.
तसं काय नसतं का? पहिलं वर्षच गेलं नाही,
हा मग तेच पहिल्या वर्षी गेलं.
पण त्यांनी प्रसाद आणलेला उजवतो तेव्हा केलं तरी चालतं, त्याला काय नाही. पण करता ते आहे आहेर करावं लागतं ना काय.
आता म्हातारपणापर्यंत करायला लागतं.
जोडीने करायचं आता.
15 दिवस.
अरे मग जोडीने मग तिला साडी येणार, तुला कपडे येणार.
मला बाहेर पांढरं नाही का टोपी? जावा आडे
टिंगा पण येतो बघ, मी गेलं की आर्यन वाढतो.
पाच
आपण ना.
नाही तुम्हाला कॅमेरा साफ केलाय का माझा?
हम्म?
जावा मग. ये मग.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
आता तेच म्हणेल आज रोज रोज म्हणून तोंडात तेच पडलं आता तुला.
हो.
ए या बाजूने तर मी तुझ्या पडते पुढे.
अहो राहू द्या.
अरे इथं पाय पडले पंढरपुरात पोचल्यावर
हा तुझ्या खरंच पाया पडत उलट पंढरपूर जाऊन आणणारे लोक पाया पडतात.
मग तू नाही पडायचं, उलट उलट आम्ही पडायला पाहिजे.
जा मामी
क्या बात आहे.
अयो महत्व काय आता
मला ना घर असं एकदम चांगलं बघून जरा चांगलं वाटायला लागलं.
म्हणजे साफ केलं का त्यांनी?
मम्मी पण म्हणजे इथे गेली हो, स्वयंपाक करायला गेली. सवासिनी नाही जागे ती मला म्हणली लवकर म्हणाल
कोण आहे अजून? ये जा.
जा ना बोलवून यायचं तिच्या.
किती झाले?
आर्यन गेला तिच्या
झाली 5 जण ये.
मला द्या.
ये बस. झाली.
तो मग साडी घालायला.
जर आलं ओळून ऐका ना.
बाई माझ्या पप्पांनी आणले, कोणी येऊ नका म्हणते सगळं.
माझ्या पप्पाने आणले.
मला म्हणली ड्रेस आणला रे माझे पप्पा. बघ तरी, बघ.
हाय हाय.
आवनी, तसं नाही बोलायचं.
ए क्या बात आहे.
ए, पाऊस होता की पाऊस
तू पण आला पाहिजे ना, हा? तू पण आला पाहिजे ना.
पुढे गेली आईला
ए बुंदिनी, बघू डॉल कसली आणली पप्पानी.
हा.
हे आहे ना आकांक्षा, आकांक्षा आहे, आवनीला लाव.
आवनी, आवनी, फ्रॉक ही बघू डॉल
लक्ष्मी आहे, पाच जणी होतो.
काय झालं?
पप्पानी आणली.
नाही म्हणते ती, देणारच नाही ग.
बर बर, तू ये आता माझ्याकडे.
ए आवनी आहे ना, आवनीला बरं वाटत नाही हो.
आवनी बघू.
तुझ्याने त्याचं कपले चांगला. त्यालाच म्हटले जा, माझ्या पप्पांना म्हटले फोडणी नव्हती.
मी जेव्हा गेलतो, मी चालत गेलतो. तू चालली असती का? तुम्हाला म्हणली असती पप्पा घ्या मला खांद्यावर, हा म्हणली असती ना, तू चालली असती का? हा तुला करमलं का माझ्याशिवाय? करमलं का तुला? हा मग पप्पाची आठवण नाही आली तुला का? अरे हा मग तुला चालणं चालणं झालं असतं का नाही आलं असं मी म्हणतोय. आम्ही बघ हो आंबाला बघितलं, मी आंबाला पकडलो, आंबा बसायचं नाही. आंबा काय झालं तुला इकडे?
पप्पांना सांग की तुला काय झालंय.
मला बी ताप आलाय, खोकला झाला मला, सर्दी झाली मला.
अहो नाटके करते.
नाही रे, खरंच आलंय.
ताप आलाय का तुला?
लय खोकत होते आता.
दवाखान्यात जाऊ आपण.
ती उलटी केली मग ते मला काधी येऊ.
तिच्या आता बड्डेला भांडे नाही आणायचे.
हा
आणले ना पप्पाने भांडे.
पप्पांनी आणले.
हा आता भांडे नाही आणायचे तुला बड्डेला.
काय काय आणलं पप्पान तुला?
भांडे आणले की आता कशाला तुला भांडे पाहिजे?
काय आणलं तुला पप्पान सांग ना. कुठलं खेळणं? मग तू thank you बोलली का मला? ती भावली बघ, भावली बघ, आण बरं ती भावली.
अगं हिचे केस काढले.
आला मग सुरुवातच झाली.
आणि इकडं
बघू भाऊली. अरे बापरे, बाल आणलंय का छोट छोट. अरे बापरे.
बाळाचं नाव काय? बाळाचं नाव काय?
Jingle bell.
हा, जिंगल बेल.
जिंगल बेल का? अरे बाप, अरे बाप, छान या. आवडलं तुला?
बघू जरा ना, मी जातो तिकडे.
जय हरी, जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
क्या बात है.
वाटतं ते का नाही?
हाँ? अरे वैसा ताई, अभी घर पे आने के बाद ऐसा हो गया भाई वो. वेर भाई, तुमको लेके जाने मांगता था भाई, सही में भाई. अरे जाएंगे भाई पुढच्या वर्षी सगळे.
यश म्हणत होता आता मी गेलो असतो तो बरं झालं.
खरंच यायला पाहिजे. सुट्ट्या किती दिवस होत तुला?
मग अजून काय आणले बॅग मध्ये?
तुझ्यासाठी का?
माझ्यासाठी काय आणलं की नाही? हे काय?
बोलून बघ काय आहे. माऊलीच्या रिंगणामधली माती आणली, माती कुंडीत टाकायला.
अच्छा.
हे तुझ्यासाठी आणले.
बर बर.
तुळशीत टाक.
ठीक आहे.
गोरा दिसतोय का ना? एका दिवसात किती फरक पडला?
लय नाही पडला.
हा?
लय नाही पडला फरक.
तुझ्यापेक्षा जास्त गोरा होऊन दाखवतो मी तुला आता बघ.
काय करतो आरुष तू?
म्हातारी, मम्मी म्हातारी.
मम्मी म्हातारी आहे का? बरं, मी म्हातारी आणि तू?
मी येडी.
येडी होय तू.
येडी पेडी आहे, पेडी.
आ, आ, पाय दुखते ते. गरमी आहे.
म्हातारी बाबा.
आरुष पाय दाबतो.
म्हातारी बाई मम्मा.
अवनी.
पप्पा, तुम्ही म्हातारी बाई, मम्मी म्हातारी बाई, म्हातारा.
तूच आहे म्हातारी बाई.
तूच आहे, कारण की तू चहा पिते ना, चहा पिते खूप, तू म्हातारीच आहे. चहा पिणारे म्हातारीच असतात. तू उठसूट झोपेत न उठली की चहा.
ये बाळा, तुझे बोट मोड माझी इथे.
मी तर बोरमिटा.
हे पण दुखते, ये तू ये दाब.
आ?
ये दाब ना.
इथं हात करा. आ?
हात दाब.
दोन्ही एक साथ.
आ का? आ का? असं का?
आ? आ? आ?
हा?
आ?
अवनीचा बर्थडे आहे ना, तिला काय नाही घ्यायचं ना आपण?
काहीच नाही घ्यायला.
आला की बर्थडे तिचा. मला करायचं. माझा पण बर्थडे आला जवळ. कोकणा कोकणा. आवडीचा अजून माझा आला की जवळ.
ए, ये ना, तू दाब ना.
हो, आता आवाज आला. घे.
ए,
आरुषने दाबला, आवाज आला. खरं खरं सांगा.
बोट मोडलं त्याने.
खरं का?
मग?
खरं आरुष?
दोन मोठे मोडले.
अवनी.
मला घेऊन करायचं.
रेड
बस झालं, जाऊ दे.
थांब, दाबते मी.
तर गाईज फायनली मी घरी आलो आहे आणि म्हणजे एवढ्या दिवस मी कसा प्रवास केला ते आता यांच्यासोबत शेअर करणार आहे. मे बी तुम्हाला पण सांगाल. तर बिचारे आरुषनी माझे पाय दाबले, आरुषनीच नाही सगळ्यांनीच दाबले, फक्त आरुषची व्हिडिओ घेतली तिने. तर माझं जे पुण्य आहे, जे मी गेलो आहे चालत, ते माझं पुण्य त्याला लागेल. तर गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि thank you so much. जाताना मला भरपूर जणं भेटले, काही जणांनी भरपूर आधार दिला, काही जणांनी काळजीपूर्वक फोनसुद्धा केले की दादा काही लागतंय का तुम्हाला, हा कसे आहात तुम्ही, फोन वगैरे केले. जसं पुढं जाईल त्यांच्यापासनं तर ते मला फोन वगैरे त्यांनी केला, तर त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार. काही जणांनी मला पर हॉटेलला नेलं खायला, दादांनी वगैरे त्या, तर सगळ्यांचे मनापासून आभार. आणि <laughs> तुमच्यासाठी पण मी देवाला प्रार्थना केल्यात, तर सगळ्यांचं सुद्धा चांगलं होईल. तर काही चला कमेंटमध्ये सांगा कसं वाटतं व्हिडिओ. आणि 15 दिवस मी एवढे दिवस माझ्या घरच्यांपासून कधीच लांब राहिलो नव्हतो. लय वेळा भाविक झालो पण दाखवलं नाही, परत ते वेगळं वाटलं असतं. भरपूर जण असे पण आहेत बोलणारे, तर मी भाविक झालो होतो, मी कोणाला दाखवलं नाही, ते माझं ठेवलं. तर जर तुम्हीसुद्धा जर पुढच्या वर्षी जात असाल तर नक्कीच जावा, कारण की अनुभव घेण्यासारखी जर काय असेल तो वारी अनुभव घेण्यासारखी आयुष्यात एकदा तरी वारी करावी आणि नक्कीच करावी. तर मे बी मी पुढच्या वेळेस पण जाईल, माझी इच्छा आहे माझ्या अख्ख्या फॅमिलीला घेऊन जावं चालत. तर झालं काय प्रॉब्लेम नाही आला तर नक्कीच जाईल. तर तुम्हीसुद्धा नक्की जावा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटले. बाकीचे पण व्हिडिओ नसतील बघितले तर ते सुद्धा बघा तुम्ही. तर चला गाईज, मी अनुभव पण सांगाल माझा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. चलो बाय.